नाही गेली तर अनुभवी, जाणकार आणि चिकाटाने संसार करणाऱ्या माणसाचा हेतू काय असतो? मला उत्तर तुमच्याकडनं अपेक्षित आहे, सांगा लवकर. चला. हा, स्वस्त मिळतो उशिरा गेलं की, बरोबर.
स्वस्त.
आता तुमचा गैरसमज काढतो, हे बरोबर आहे. बाजार उठायच्या टायमाला जर आपण गेलो तर माल स्वस्त मिळतो पण मस्त मिळत नाही.
क्या बात है.
चांगला चांगला उनगलेला असतो. हा, हे जे शेवटी शेवटी 28-30च्या नंतर नाही कळालं, 28-30च्या नंतर जे माझ्या बाजारात जातात ना, हा चांगला माल उरकलेला असतो, चांगल्याला फार लेकरं झालेले असतील, जो उरला तो तुझ्या नशिबात. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
माझं वाक्य कळालं? बस बस बस. म्हणजे बाजार हा कोणताही असू द्या, पहिल्या सुरुवातीला गेला तर ताजा भाजीपाला मिळतो आणि जर शेवटी गेलात तर सर्वांनी निवडून टाकलेला टाकाऊ माल आपल्या नशिबाला तो स्वस्त मिळतो पण टाकाऊ असतो, एवढं वाक्य ठेवा. मग ती आजी संसारी चिकाटीने करणारी होती. ती आजी गेली सायंकाळच्या 4:30च्या दरम्यान निघाली. गेल्यानंतर ते दुकानदार सामान आपले पॅकिंग करत होते. तिने सर्व घेतलं, पण तिच्या लक्षात आलं की मला आरसा आणि कंगवा घ्यायचा आहे, फणी घ्यायची. मग त्या आरशाच्या दुकानात गेली, जनरल स्टोअर असतं ना ते मांडलेलं, त्या दुकानात गेली आणि त्या दुकानदाराला विचारत होती आजी, माझ्याकडे बघा बाळा, हा आरसा कितीला दिला रे, हे दर्पण भिंग आरसा कितीला दिला?
हो,
आज तो म्हटला कोणता पाहिजेत? आजीने असा अंगुली निर्देश केला, तो बघू. त्या दुकानदाराने आजीच्या हातात दिला. आजीने चेहरा पाहिला, म्हणलं बाळा कितीला आहे? तो म्हणला आजी 100 रुपयाला आहे. आजी म्हणली अरे एवढा महाग, 100 रुपयाला, जरा काहीतरी किंमत कमी कर, डिस्काउंट दे. काय दे?
डिस्काउंट
डिस्काउंट. आम्ही ऑनलाईन जरी पाहिलं तरी डिस्काउंट कशात जास्त आहे हे पाहतो आम्ही, मग डिस्काउंट दे. तो म्हटला आजी माझी वेळ झाली निघायची, आता तू आलीच तर काही अडचण नाही, आरसा मी प्रत्येकाला 100 रुपयालाच विकलाय, पण तू आली शेवटी, चल 80 रुपयाला घे. म्हणजे आजी किती रुपये डिस्काउंट मिळाले?
20 रुपये,
हा, 20 रुपये, बरोबर. म्हणजे आता तो 80ला द्यायला तयार झाला. आजीने घ्यायला पाहिजे का नाही? आजी घ्यायला पाहिजेत, कारण किती कमी मिळालेत?
20 रुपये,
20 रुपये. आजीने तो आरसा पुन्हा उचलला, चेहरा पाहिला, नको रे बाबा खूप महाग आहे, आणखी काहीतरी कमी कर. दुकानदाराला वाटलं आजीला गरजेचं आहे पण हिच्याकडे पैसे नसावेत. तो म्हणला आजी अगं खरंच सांगतो, मी प्रत्येकाला 100ला दिलाय, पण तुला 80ला देतो, आणि तुला 80 जरी महाग वाटत असतील तर आणखी 20 रुपये कमी करतो, म्हणजे कितीला देतो?
60
60. आता आजीने घ्यायला पाहिजे का नाही? आजी बरं, तुम्ही असता तर लगेच घेतला असता का नाही? कारण कितीचा आहे तो आरसा?
100 रुपये.
100चा आहे. कितीला मिळतोय?
60 रुपये.
60 रुपयाला. घ्यायला पाहिजे का नाही दादा? आजीने पुन्हा आरसा उचलला, चेहरा पाहिला, नको रे बाबा, खूप महाग आहे, आणखी कमी कर. दुकानदार वैतागला. वैतागतात माणसं शेवटी शेवटी, काय करणार, वैतागतात. आणि वैतागून दुकानदार म्हटला, हे बघ आजी, टाइमपास करू नको, तुला घ्यायचा असेल तर घे, आता लास्ट किंमत सांगतो, मला ज्या भावात आला तोच रेट तुला देतो, मला 50ला खरेदी आहे, तुला 50 रुपयाला घेतला तर घे. महाराज किती कमी केले आजीने?
50%.
म्हणजे धंद्यात किती टक्के मार्जिन आहे?
50%.
म्हणून नोकरीपेक्षा धंदा कधी सरस आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
नोकरीपेक्षा धंदा कधी सरस आहे. धंद्यात किती टक्के मार्जिन आहे? 50%. बरोबर. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल धंद्यात. म्हणून आता 100 रुपयाचा आरसा आजीला दुकानदार किती रुपये द्यायला तयार झाला? 50. आता प्रामाणिकपणे विचुंब्यातल्या जेवढ्या माझ्या माता भगिनी आहेत, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, आता तरी घ्यायला पाहिजे का नाही आजीने? पण ती हुशार होती, कारण ती त्या काळात MPSC परीक्षा देत असावी, एवढी हुशार होती. तिने आरसा उचलला, पुन्हा चेहरा पाहिला आणि पुन्हा रागाने खाली ठेवला. म्हटले एवढा महाग? तो दुकानदार म्हणला, अगं 100 रुपयाचा आरसा तुला 50ला द्यायला झालो, नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर देतोय, आला तेवढ्याला देतोय, हे घ्यायचं असला तर. आणि ती म्हटली नको, आणखी कमी कर. तो म्हणला आता याच्यापेक्षा कमी होणार नाही, पण माझं सामान पॅक करायचं ठेवून देतो, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आता त्या आजीनी आणि त्या दुकानदाराचा संवाद मला सांगायचं म्हणजे तुमच्या दृष्टांत लक्षात येईल. तो दुकानदार म्हटला, आजी 100 रुपयाचा आरसा तुला कितीला द्यायला तयार झालो?
50 रुपये.
50ला. तरी तू घ्यायला तयार मग मला प्रामाणिकपणे सांग, माझ्या आरशात काय कमी आहे?
नाही.
तुला आवडला नाही का? ती म्हणली बिलकुल नाही. मग आरसाचे ना हो, मग तुला 100चा आरसा मी 50ला देते, द्यायला तयार आहे, तरी तू का घेत नाही? माझ्या आरशात काय कमी आहे? तर अंबादास नंद स्वामी महाराज त्या आजीने जे उत्तर दिलं ना ते ऐकण्यासारखं आहे. ती आजी म्हणली 100चा आरसा तू 50ला दिला तरी मला नाही आवडला. का? ती आजी म्हणली ऐक, जेव्हा मी 1 रुपयाचा आरसा घेतला होता, किती रुपयाचा?
1 रुपये.
एकच रुपयाचा, तेव्हा मी एकदम सुंदर दिसायची, 16 वर्षाची होती तेव्हा. माझ्या 1 रुपयाच्या आरशात मी एवढी सुंदर दिसायची, मेल्या तुझ्या 100 रुपयाच्या आरशात मी तशी दिसत नाही.
हा हसण्यासारखं वाक्य नाही आहे, हे बोध घेण्यासारखं वाक्य आहे. तुमच्या लक्षात आलं का? जेव्हा ती 16 वर्षाची होती, कोण?
आजी,
आजी, तेव्हा म्हणली मी 1च रुपयाला घेतला होता. किती रुपयाला? 1 रुपयाला. तेव्हा मी एवढी सुंदर दिसायची आणि आता तशी मी तुझ्या 100 रुपयाच्या आरशात सुद्धा दिसत प्रामाणिकपणे सांगा, दोष आरशाचा आहे का आजीच्या चेहऱ्याचा?
नाही.
आ
जैसा तैसा दावी ऐरसा नकट्या कैसा पालटे, नकट्या कैसा पालटे, नकट्या कैसा पालटे.
जैसा तैसा दावी आरसा नकट्या कैसा पालटे, नकट्या कैसा पालटे, नकट्या कैसा पालटे.
हो जैसा तैसा दावी अरसा नकट्या कैसा पालटे, जैसा तैसा दावी अरसा नकट्या कैसा पालटे, नकटा कैसा पालटे, नकटा कैसा पालटे. जैसा
जैसा तैसा दावी आरसा नकट्या कैसा पालटे, नकट्या कैसा पालटे, नकट्या कैसा पालटे, जैसा तैसा पालटे, नकट्या कैसा पालटे.
नकट्या
जैशा तैशा दावी आरसा.
दावी आरसा नकट्या कैसा
तू जसा आहेस तसं दाखवण्याचं काम कोण करतोय?
आरसा,
आरसा. मग आरशाचा दोष आहे का आजीच्या चेहऱ्याचा? आजी,
चेहऱ्याचा,
आजी तुम्ही आरशात पाहत नाही का? मग दोष कशाचा आहे, आरशाचा का चेहऱ्याचा?
चेहऱ्याचा
चेहऱ्याचा. आणि आपण दोष कुणाला देतोय?
आरशाला.
आरशा.
खोबऱ्याची वाटी झाली असे मुख, खोबऱ्याची वाटी झाली असे मुख, गळत से नाक शष्पपुरी, गळत से नाक शष्पपुरी.
खोबऱ्याची वाटी झाले असे मुख, खोबऱ्याची वाटी झाले असे मुख, जळतसे नाक जळतसे, जळतसे नाक.
आता याने डायरेक्ट तो चेहरा कसा आहे हेच दाखवला, खोबऱ्याची वाटी, बरोबर.
झाले असे मुख.
पण हल्ली काय झालंय, हे मेकअप पार्लर आल्यापासून चेहरा फारसा विद्रूप दिसत नाही, त्याच्यामध्ये बदल करता येतो.
हो.
काळा माणूस सुद्धा गोरं करता येतं, येतं का नाही? बघा, मला मुद्दा एवढा सांगायचा आहे की आरशामध्ये एक गुण आहे, तुम्ही जसे आहात तसं दाखवतो. तुम्ही जसे आहात तसं दाखवण्याचं कार्य आणि क्षमता फक्त आरशात आहे आणि सद्रूप तद्रूप वारकरी संप्रदायाच्या वाङ्मयामध्ये. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबरायचा अभंग गाथा म्हणजे दर्पण समाना, आरशाप्रमाणे आहे.
वा.
मग आजचा जो अभंग आहे तो आरसा आहे. तो काय आहे?
आरसा.
आरसा आहे. या अभंगात आरशाप्रमाणे आपण डोकावून पाहायचं आणि मग आपण जसे आहोत, म्हणजेच एखादा म्हणत असेल मी पंढरीच्या 50 वाऱ्या केल्यात, मला पांडुरंगाचं दर्शन झालं नाही. एखादा म्हणत असेल मी रोज कीर्तन ऐकू, मला साध्याची प्राप्ती झाली नाही. पण एक लक्षात घ्या, जर तुम्ही साधन करत असाल तर साध्याची प्राप्ती झालीच पाहिजेत. कारण वेदांत शास्त्रामध्ये त्रिपुटी सांगितलेली आहे, साधक, साधन आणि साध्य.
वा.
साधक तुम्ही आम्ही, साधन सप्ताह कीर्तन. एक वाक्य बोलू का महाराज? कथा, कीर्तन, हरिपाठ हे साध्य नाही आहे, हे काय आहे?
साधन आहे.
साधन आहे. हे साध्याची प्राप्ती करण्याचं साधन आहे. आम्ही संसाराचं साधन मानले, प्रपंच चालवण्याचं साधन मानले. हे साधनच आहे, हे साध्य नाही आहे, साध्य नाही आहे. मग साध्य वेगळं आहे, साधन असे अनेक साधनं आहेत. वारकरी संप्रदायामध्ये सप्ताह, कीर्तन, भागवत, यज्ञ, दान, धर्म, अन्नदान करणं सुद्धा हे काय साधन आहे. अनुष्ठान करणं हे सुद्धा साधन आहे.
साधन आहे.
जप तप करणं हे सुद्धा साधन आहे.
साधन आहे.
म्हणून कथा कीर्तन हे सुद्धा काय आहे?
साधन आहे.
साधन आहे, साध्य नाही. साध्य केवळ आणि केवळ
परमात्मा.
निर्विषय सुखाची प्राप्ती म्हणजे साधन, साध्य होय. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हे साध्य, हे साध्य आहे.
परमानंदाची प्राप्ती. वा.
पण आपल्याला जो परमात्मा आहे तो बी कसा आहे? निर्विषय सुख. एक विषयजन्य सुख आणि दुसरं निर्विषय सुख. ज्या सुखामध्ये विषयाची अनुभूती येते त्याला विषयजन्य सुख म्हणावं. ज्यामध्ये कोणत्या सुखाचा लवलेश नाही त्याला निर्विषय सुख असं म्हणावं.
मानव
निर्विषय सुख म्हणजे परमात्म्याची प्राप्ती आणि विषयजन्य सुख म्हणजे संसारातली अनुभूती. याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगू, मला गरमी प्रचंड होते, माझा पूर्ण अंग ओलं झालंय आणि मी ठरवलं आता जाताना मी AC गाडीत जाणार. नको जाऊ का? जाऊ का नको? चोपदाराला विचारू दे, AC गाडीत जाऊ का नको मी?
जा.
हा, चोपदाराची काही इच्छा दिसे ना, मी मुक्काम करावं असंच वाटतं चोपदाराला. मी थोडं क्षमा मागून विधान करतो. गोविंद बाबा, दोन्ही बाबा, वारकरी संप्रदायाला चांगले दिवस आलेत, चांगले दिवस आलेत.
हो.
पूर्वीचा काळ वेगळा होता. कीर्तनकार यायचा म्हटलं की बसस्टँडवर जायचं, बगलेत पिशवी, मग त्याला घ्यायला जायचं, त्याने यायचं, मंडपात बसायचं, पंक्तीत जेवायचं, पुंडलिक वरदा हरी बुका लावायचा आणि निघायचं.
निघायचं.
आता प्रोफेशनल कीर्तनकार आलेत आणि प्रगती झाली पाहिजेत, उन्नती झाली पाहिजेत. वारकरी संप्रदाय हा येड्या गबाळ्याचा नाही तर सुशिक्षिताचा संप्रदाय झाला पाहिजे.
क्या बात.
हा, आता पूर्वी मी घरत महाराज पनवेलच्या स्टेशनला भेटायचो, पुण्याच्या रेल्वे स्टेशनला भेटायचो. आता आम्ही पुण्याच्या रेल्वे स्टेशनला बस स्टँडला भेटत नाही, आम्ही डायरेक्ट एअरपोर्टला भेटतो.
विमानतळ. क्या बात है.
हा, डायरेक्ट एअरपोर्टला. पण घरत महाराजांना विचारलं कुठून आले, ते म्हणले आत्ताच आखाड्याची मीटिंग होती हरिद्वारला, देहरादूनवरनं डायरेक्ट मुंबईला आलो. ते म्हणले शास्त्री कुठं चाललात? मी डायरेक्ट नोएडा कॅनडाला भागवत कथा करायला चाललो.
क्या बात है.
हे दिवस आलेत आणि याच्यापेक्षा जास्त प्रगतीने यायला पाहिजेत.
पाहिजे
म्हणून वारकरी संप्रदायामध्ये एज्युकेटेड वक्त्यांचा अभाव सध्या तरी आहे. उलट चांगलं आहे. हल्ली नवीन जे कीर्तनकार उदयाला आलेत, म्हणजे अगदी जगन्नाथ पाटलासारखी म्हटलं तरी वावगं ठरणार, असे सुशिक्षित इंग्लिश, हिंदी, फ्रान्स, जपान विविध भाषेमध्ये तदबेद आहेत.
नाही.
म्हणजे वारकरी संप्रदाय प्रणाली हे इतरत्र भाषेमध्ये जगभर पसरवण्याचं काम ही तुमची माझी जिम्मेदारी आहे. विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
तुम्हाला बी नेणार आहे एअरपोर्टहून, म्हात्रे महाराज बी नेणार आहेत.
चालेल, मग आम्ही इथेच का?
जाऊया आपण. तुम्हाला नेलं असतं पण तुम्ही विमानातून हात बाहेर काढायची भीती मला. तुम्हाला न्यायची इच्छा आहे माझी, पण तुम्ही विमानातून हात बाहेर काढायची, म्हणून मी तुम्हाला सध्या टाळलंय.
बर,
पण बघूया नेक्स्ट प्रोग्रामला तुम्हाला चालेल.
चालेल.
हा, खिडकी बंद करा. चला, असं कीर्तन मला मजा येते, हसत खेळत आनंद घेतला पाहिजे.
वा,
चल, निर्विषय सुख आणि विषयजन्य सुख मी याची व्याख्या करत होतो.
येशी.
थोडं इकडे लक्ष द्या. मी AC गाडीत आळंदीला जायला निघालो. मी AC गाडीचं तिकीट काढलं, पण पुणे स्टेशन आल्याबरोबर कंडक्टरनी बेल वाजवली, महाराज खाली उतरा, तुमचं स्टेशन आलं. मी गाडीत जोपर्यंत पनवेल टू पुणे AC गाडीत आराम केला, वा वा किती थंड वातावरण आहे, किती सुख मला मिळालं.
पण स्टेशन आल्याबरोबर मला खाली उतरून दिलं. ते सुख होतं, ते सुख क्षणिक विषयजन्य सुख होतं, पण ते विषय गाडी होती, त्या गाडीपासून जन्माला आलेलं सुख, जन्यजनक भाव संबंध, प्रतिपाद्य प्रतिपादक भाव संबंध, ह्या थोडा विचारसागर पंचकरणाचा संबंध आहे. याच्यात बरेच जण असे आहेत की त्याचा याच्याशी काही संबंध नाही. असे काही बरेच असतात की त्याचा याच्याशी काही संबंध नसतो, पण तो संबंध आणणं गरजेचा आहे. जन्यजनक भाव संबंध, प्रतिपाद्य प्रतिपादक भाव संबंध, विषय प्राप्य प्रापक भाव
करतो करतो प्राप्त प्रापण भाव संबंध करतो
कर्तृ कर्तव्य
संबंध, हो
कर्तव्य भाव संबंध.
भाव संबंध.
हा बिलकुल, हे सगळे संबंध इथे आहेत. म्हणून विषयजन्य सुख, जन्यजनक भाव संबंध, जन्य आपण, जनक पिता, म्हणून गाडीपासून मिळालेलं सुख हे विषयजन्य सुख आहे. पण ज्याच्यामध्ये निर्विषय म्हणजे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्म इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार याचा लवलेश सुद्धा नाही, ते विषयजन्य सुख म्हणजे केवळ परमानंदाची प्राप्ती. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
मग असं सुख प्राप्त करून घेण्यासाठी काय केलं पाहिजे?
विठ्ठल.
तर सर्वात महत्त्वाची साधना केली पाहिजे. मी एक क्षमा मागून विधान करतो आचार्य महाराज, सगळी दोन्ही मंडलेश्वर माझ्या समवेत आहेत. आम्ही आता बसलो होतो आमच्या मेघराज दादाच्या घरी, इकडनं एक मंडलेश्वर, इकडनं एक मंडलेश्वर, मी मधात याच्यात दाबून गेलो यांच्यात दोघांमध्ये. हा, खरं तर तुम्ही भाग्यवान आहात. आज साधू समाजामध्ये वारकरी संप्रदायाचं आणि आपल्या परिसराचं नाव तुम्ही उज्ज्वल करतायत रामकृष्णानंद महाराज, ही आमच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे.
क्या बात.
आतापर्यंत वारकरी संप्रदायामध्ये शैव आणि वैष्णव, वैष्णवामध्ये बैरागी आखाडे आणि शैवामध्ये संन्याशी, दसनामा, जुना पुराणा, नंदगिरी, भारती, हे फक्त वैष्णव संप्रदाय आपला दुर्लक्षित होता. पण वारकरी संप्रदायाचे सद्गुरू जोग महाराज संस्थेचे मुख्य सद्गुरू मोठे बाबा यांनी जेव्हा पहिल्या कुंभात नाशिकला गेले आणि त्यांच्या समवेत आळंदीचे 3 विद्यार्थी घेऊन गेले होते, त्याच्यामध्ये पहिलं नाव येतं वैकुंठवासी त्र्यंबकदास महाराज चराटे, दुसरं नाव येतं डॉक्टर अमृत आश्रम स्वामी महाराज, अर्थात अमृत बाबा जोशी, जे तुमच्या परिचयाचे आहेत, आता ते यतिवर्य दंडी संन्यासी आहेत.
जोशी.
आणि तिसरं नाव येतं ललितकरांचं. ही 3 महंत सुरुवातीला केले, देवबाप्पा फरशीवाले हे नंतर झालेले आहेत. ही सुरुवातीला वारकरी संप्रदायातनं 3, पण यांच्यापासून मध्ये गॅप पडला.
हा गॅप पडला कारण यांना स्ट्रगल खूप करावं लागलं. आणि मग दशनाम आखाड्याने जुना आखाड्यातून लक्षात आलं की वारकरी संप्रदाय मी होत करू जिज्ञासू आणि वारकरी संप्रदायातल्या तरुणांना एकत्रित घेऊन चालणारा कोण कोण वक्ते आहेत, तर तुमच्या रायगड, पनवेल, मुंबई आणि हा अर्धा म्हणजे लोणावळ्याच्या अलीकडचा पट्टा, या पूर्ण भागात आमच्या आखाड्याने, दशनाम आखाड्याने, जुना आखाड्याने आपल्या भागातून रामकृष्णानंद महाराजांचं नाव पुढं केलं.
क्या बात.
आणि मग त्यांचा हा महामंडलेश्वर ही दीक्षा ग्रहण झाली. कारण काहीतरी त्याच्यामध्ये उम्मीद, काहीतरी गट असल्याशिवाय माणसं साधं उदाहरण देऊ का, इलेक्शनला जेव्हा एखादा पक्ष एखाद्या नेत्याला तिकीट देतो तेव्हा त्याच्यामध्ये काय पाहतो? संघटन कौशल्य.
वा,
हा सर्वांना एकत्रित घेऊन चालतो का, याची सर्वाशी पटते का? हा, हे दोघंही महामंडलेश्वर झालेत. माझ्या काय भाग्यात नाही. मलाही महंत होण्याची इच्छा होती, मलाही मठाधिपती व्हायची इच्छा होती.
बर,
मी बाबाला म्हटलं, गोविंद महाराज मला मठाधिप करा. बाबा म्हणले, तू मठाधिपती नको, निस्ता पतीच हो. <laughs> नाही कळालं तुम्हाला?
होय,
आणि मी निस्ता पती झालो ना, आता घरी चहाची पती उकळतोय. <laughs> हे दोन महामंडलेश्वर झालेत. पण मला आनंद आहे, माझे गुरुबंधू, मी ज्यांच्या समेत काळ घातला, वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करणारं कुणीतरी आपली माणसं तिथं आहेत, याचा आम्हाला भूषण आहे. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
साधू आखाडे हे काय असतात हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल आणि विचारायचं असेल तर गोविंद बाबा मडवींना विचारा. वृंदावनमध्ये त्या महात्म्याने काळ घातलाय. भागवताचं ज्वलंत चिंतन करणारी व्यक्ती म्हणजे गोविंद बाबा मडवी. आजही आम्ही भागवत कथाकार आहोत. आम्ही म्हणजे 24 कॅरेट दागिने बनवणारे सोनार, कारण मिक्स केल्याशिवाय आम्ही भागवत मार्केटला चालत. याच्यापेक्षा पुढचं वाक्य सांगू का बाबांचं? नखरा केल्याशिवाय विकरा होत नाही. आणि आम्ही जो करतोय तो नखरा. पण 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये फरक काय? आता सोन्याचा फरक तुम्हाला मी सांगणं म्हणजे किती मूर्खपणा आहे, कारण सोनं आणि तुम्ही आणि त्यातल्या त्यात आगरी. हा, आता एक गोल्डमॅन बघा तुमच्या इथले गेलेत ना ते पंढरीनाथ शेठ, हा फडके, हा याच भागातले आहेत ना ते, हा म्हणजे तेच इथूनच.
हो, फडके, हो हो,
खरं तर त्यांनाही आपल्या सप्त्यामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करूया शाब्दिक रूपाने.
क्या बात.
ही सगळी मोठी माणसं, तुम्हाला सोन्याचं ज्ञान मी देणं म्हणजे सूर्याला दिवा लावणे. चला, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये फरक काय? तर 22 कॅरेट सोन्याचं दागिना तयार होत फार झालं तर पिळ्याची अंगठी होते. मडवी बाबा आणि आमचे गोविंद बाबा वहाळ म्हणजे वावळकर म्हणजे 22 कॅरेट सोनं आणि आमच्यासारखे 24 कॅरेट नाही, 17 आणि 18 जरी म्हणलं तरी काही अडचण नाही.
त्याच्याशिवाय होत नाही. माझा मुद्दा असा आहे की एक भूषण आहे म्हणून निर्विषय परमात्म्याची प्राप्ती करून घेणं हे साध्य आहे. तुम्ही आम्ही साधक आहोत, साधक कायम राहिलं पाहिजे. माझ्या स्मरणातलं एक वाक्य सांगतो बाबांचं, म्हणजे अगदी साधक हृदय गोविंद बाबा वहाळकर यांचं, कारण दोन्ही गोविंद बाबा जवळ आहेत म्हणून कन्फ्यूज नको व्हायला म्हणून सांगतोय. वहाळकर बाबांचं एक वाक्य आहे, आत्ता आम्ही फेटा बांधत होतो, त्यांनी मला एक वाक्य सांगितलं. तुम्ही नाही, आपले माझ्यासोबत माऊली संस्थांचे पुजारी आलेले आहेत, ते होते तेव्हा. बाबा म्हणले आता कीर्तनकार खूप झालेत, जन्माला आलेत, चांगले चांगले तुमच्यासारखे पदव्या घेणारे कीर्तनकार आलेत, पण नामनिष्ठ हरपलेत.
वा.
वाक्य काय आहे? नाम चिंतन करणारे कमी आहेत, कीर्तनकार जास्त आहेत. पूर्वी कीर्तनकार कमी होते पण नामचिंतनकार जास्त होते. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये साध्याची प्राप्ती करून घेण्यासाठी सर्वात सोपं साधन सांगितलं, त्याचं नाव आहे नामसंकीर्तन. साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे.
जळतील पापे जन्मांतरीचे.
म्हणून भगवान परमात्म्याचं नाव अतिशय सोपं आहे आणि महत्त्वाचं सामर्थ्यवान आहे. आता एक गोष्ट सांगेल, वारकरी संप्रदायाने आपल्याला काही घटना सांगितल्या, त्या दिसायला वस्तू स्वरूपात जरी लहान असल्या तरी त्यांना लहान समजायचं नाही.
नाही.
बघा, मी लहान लहान मुलं माझ्यासमोर नाही आहेत, पण 2-3 आहेत, मी त्यांना विचारेल. चार तत्व असे आहेत, चार वस्तू गोष्ट पदार्थ असे आहेत, त्या दिसायला जरी लहान असल्या तरी त्या सामर्थ्याने महान आहेत, त्यांना कधी लहान समजायचं नाही.
नाही.